नाशिक शहरामध्ये सोनसाखळी चोरणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 20 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तर एक घरफोडी, अनेक मोटरसायकलची चोरी देखील उघड केली असून सुमारे 18 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1ला यश आलं असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. दरम्यान यावेळी गायकवाड यांच्याबरोबर झालेल्या झटापटीमध्ये पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाल्याचं देखील बच्छाव यांनी स्पष्ट केलं. नाशिक शहरामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोनसाखळी चोरी होत होती. त्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला याबाबत तातडीनं पाऊल उचलून अशा गुन्हेगारांना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे जे गुन्हेगार यापूर्वी रेकॉर्डवरती आहेत त्यांची देखील तपासणी करण्याचे आदेश दिले होते. त्या पद्धतीप्रमाणे तपासणी व या गुन्हेगारांची माहिती गोळा करण्यामध्ये मोठे यश पोलिसांना मिळाले. हा सगळा तपास सुरू असताना गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी योगेश दत्तू गायकवाड हा सिन्नर येथे राहणार, तो बिगर गाडीची नंबर प्लेट घेऊन सिन्नर फाटा मार्केट येथे येणार असल्याचं समजलं. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी सापळा लावला आणि त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत व इतर पथकानं कारवाई करून योगेश गायकवाड याला ताब्यात घेतलं. यावेळी झटापट झाली आणि पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाले. गायकवाड यांच्याकडून एक गावठी पिस्तूल देखील जप्त करण्यात आलं आहे असं देखील उपायुक्त बच्छाव यांनी सांगितलं. गायकवाड यांच्याकडे तपास केला असता त्याचे साथीदार किरण सोनवणे व खलाटे या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्यानंतर किरण सोनवणे, खलाटे आणि योगेश गायकवाड या तिघांनी मिळून सांघिक काही गुन्हे केले आहेत, तर यातील दोघांनी मिळूनही काही गुन्हे केले आहेत हे स्पष्ट केलं असून शहरातील सरकारवाडा आणि देवळाली कॅम्प वगळता इतर भागांमध्ये या सोनसाखळी चोरांनी उच्छाद मांडल्याचं समोर आलं आहे. यांच्याकडून एकूण 20 गुन्हे उघड केले असून यामध्ये एक घरफोडी आणि एक मोटरसायकलची चोरी असा सुमारे 18,11,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या आरोपींची अजून चौकशी सुरू असून यातील काही जणांना अटक होण्याची शक्यता व्यक्त करत पोलीस उपायुक्त बच्छाव यांनी सांगितले की यामध्ये काही सराफांचा देखील समावेश आहे, याचीही चौकशी सुरू आहे. ही सर्व कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस कर्मचारी प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांडूप, विशाल काठे, महेश साळुंखे, शरद सोनवणे, उत्तम पवार, रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, नजीम खान पठाण, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, राजेश लोखंडे, आप्पा पनवेळ, मुक्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, अनुजा येवले, शर्मिला कोकणी, किरण शिरसाट, सुकाम पवार, समाधान पवार यांच्या पथकानं केली. सीसीटीव्हीचा वापर या तपासकामात झाला असून स्मार्ट सिटीनं कॅमेरे लावले आहेत, त्याचा मोठा फायदा या तपासामध्ये झाल्याचं सांगून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी सांगितले की यासाठी आम्ही स्मार्ट सिटी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करत आहोत. त्यांच्यामुळे आम्हाला पुढील तपासकामात सहकार्य मिळालं.
नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी 5 चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय CP सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, DB पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डल गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या PI कडसाहेब आणि त्यांची टीम PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण 22 गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट 1चे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची टीम API Todkar, PSI Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.